शिर्डी येथे येत्या 12 ते 16 ऑक्टोबर 2025 दरम्यान भव्य शिवपुराण कथा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून या भव्य दिव्य अशा आध्यात्मिक कार्यक्रमात मार्गदर्शन स्वतः परमपूज्य प्रदीपजी मिश्रा महाराज करणार असल्याचे डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी सांगितले. डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी मध्य प्रदेशातील सिहोर जिल्ह्यातील कुबेरेश्वर धाम येथे जाऊन महाराजांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांना शिर्डी येथे येण्याचे सादर आमंत्रण दिले असून येत्या 12 ते 16 ऑक्टोबर 2025 दरम्यान भव्य शिवपुराण कथा महोत्सवाचे आयोजन होणार आहे. शिवकथा महोत्सवाची संपूर्ण आयोजनाची जबाबदारी विखे पाटील कुटुंब घेणार असून या कार्यक्रमामागे एक हृदयस्पर्शी प्रेरणा आहे. गेल्या अनेक महिन्यापासून शिर्डी व अहिल्यानगर परिसरातील माता भगिनींनी सातत्याने विनंती केली होती की शिवकथेसारखा आध्यात्मिक सोहळा आपल्या भूमीत व्हावा. या भक्तिभावाला प्रतिसाद देत डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी कार्यक्रमाच्या आयोजनासाठी पुढाकार घेतला आहे. या कार्यक्रमाला 5 लाखपेक्षा जास्त भाविक उपस्थित राहणार आहेत. शिवकथा केवळ श्रवणाचा सोहळा नाही, तर आत्मशुद्धी आणि जीवनाला दिशा देणारा एक प्रकाशस्तंभ आहे. त्यामुळे आपण सर्वांनी या पावन महोत्सवात सहभागी व्हावे, असे आवाहन डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केले आहे.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.